नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिक्षण क्षेत्रातल्या व्यावसायीकरणाला आळा घालण्यात शासनाचे प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात दुसऱ्या दिवशी आज वस्तू आणि सेवा कर संदर्भातल्या मुख्य विधेयकावर चर्चा. संरक्षण सामग्री उत्पादनातल्या खासगी सहभागाच्या व्याप्तीच्या धोरणाला संरक्षण संपादन परिषदेची मान्यता. दहशतवाद विरोधी दिनी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना श्रद्धांजली. आणि आयपीएलमध्ये मुंबई इंडियन्स आणि पुणे रायझिंग सुपरजायंट्स या संघादरम्यान आज हैदराबादमध्ये अंतिम लढत. आता सविस्तर वृत्त. राज्यात भाजपाचं सरकार आल्यापासून प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियान सुरू करण्यात आलं आणि त्याअंतर्गत शाळा डिजिटल करण्याचं ध्येय अंमलात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामुळे शिक्षण क्षेत्रातल्या व्यावसायीकरणाला आळा घालण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातल्या सुधारणा या विषयावर बोलत होते.
आपलं सरकार आल्यानंतर आपण प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियान हातामध्ये घेतलं आणि प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियानाच्या अंतर्गत शाळा डिजिटल करायच्या आणि शाळेचं लर्निंग आउटकम 100% करायचं. आपण आनंददायी शिक्षण पद्धती आणि विविध प्रकारच्या शिक्षण पद्धती विकसित केल्या आणि आज मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या 40,000 शाळा या आता आपण 100% लर्निंग आउटकमच्या केल्या आहेत.
राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात दुसऱ्या दिवशी आज राज्य जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संदर्भातलं मुख्य विधेयक विधानसभेत मांडण्यात येणार आहे. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. वस्तू आणि सेवा कर विषयक 3 विधेयकांपैकी स्थानिक प्राधिकरणांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भातलं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सदनांनी काल मंजूर केलं. तर महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विषयक कायदे सुधारणा विधेयकही विधानसभेत मंजूर झालं. महापालिकांशी संबंधित विधेयक मांडताना वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबई महानगरपालिकेचा जकात कर रद्द होणार असून इतर 26 महानगरपालिकांमध्ये स्थानिक संस्था कर अर्थात LBT देखील रद्द झाल्यानं त्याला निरंतर नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था या विधेयकात असल्याचं स्पष्ट केलं. काँग्रेसच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांनी विधेयकाबाबत भूमिका मांडली. जीएसटी विधेयक महत्त्वाचं असून त्याला मंजुरी देण्याचीच आमची भूमिका आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा सोडलेला नाही असं स्पष्ट केलं. जीएसटीच्या वसुलीसाठी सर्वांना प्रशिक्षण मिळालेलं नाही, त्यामुळे जीएसटीची अंमलबजावणी 1 जुलैऐवजी 1 सप्टेंबरपासून करावी अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. भारतातल्या संरक्षण उत्पादन क्षेत्रातल्या उच्च तंत्रज्ञानावर आधारित उत्पादनामध्ये खाजगी क्षेत्राला प्रवेश देण्याच्या धोरणाला संरक्षण संपादन परिषदेनं अंतिम स्वरूप दिलं आहे. संरक्षण मंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या परिषदेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. महत्त्वाच्या भारतीय कंपन्या तसंच लघु उद्योग क्षेत्राच्या मदतीनं देशात संरक्षण औद्योगिक आर्थिक यंत्रणा विकसित करण्याच्या उद्देशानं हे धोरण आखण्यात आलं आहे. याशिवाय मेक इन इंडियाला संरक्षण क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी हे धोरण आखण्यात आलं आहे. ऑनलाईन मतदानासाठीची सचोटी राखण्यासाठी आवश्यक असलेली सुरक्षा यंत्रणा लक्षात घेता ऑनलाईन मतदान व्यवहार्य नाही असं मत मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी व्यक्त केलं आहे. येत्या 3 जूनपासून राजकीय पक्षांना EVMची सत्यता तपासण्याचं आव्हान निवडणूक आयुक्तांनी दिलं आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र पूर्णपणे सुरक्षित असून त्यात कुठल्याही फेरफार करणं अशक्य आहे असा निर्वाळा केंद्रीय निवडणूक आयुक्त डॉक्टर नसीम झैदी यांनी दिला. या यंत्राची विश्वासार्हता सिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोगानं काल नवी दिल्लीत सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्यानंतर घेतलेल्या पत्रपरिषदेत त्यांनी ही माहिती दिली. या यंत्रात फेरफार करणं, चीप बदलणं, बिघाड करणं, नवीन उपकरण बसवणं किंवा ते हॅक करणं यापैकी काहीही शक्य नसल्याचं त्यांनी सप्रमाण दाखवलं. EVM कुठल्याही नेटवर्क किंवा ब्लूटूथला जोडलं जाऊ शकत नाही, तसंच मानवी हस्तक्षेपातून त्यात फेरफार करण्याचा प्रयत्न केल्यास ती तात्काळ निष्क्रिय होतात हेही त्यांनी सांगितलं. जम्मू आणि काश्मीरमध्ये विध्वंसक कृत्य केल्याबद्दल राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काश्मीरमधल्या 3 फुटीरवादी नेत्यांची चौकशी केली आहे. राज्यातल्या हिंसाचाराच्या घटनांमध्ये लष्कर ए तोयबाचा प्रमुख हाफिज सईद आणि कट्टरवादी हुरियत नेते सईद अली शाह गिलानी यांच्या असलेल्या भूमिकेचाही NIA तपास करत आहे. हुरियतच्या नेत्यांना हाफिज सईदकडून मोठ्या प्रमाणावर पैशांची मदत मिळत असल्याचा आरोप NIAनं प्राथमिक चौकशीत केला आहे. भूस्खलनामुळे बंद झालेला ऋषिकेश बद्रीनाथ दरम्यानचा मार्ग काल संध्याकाळी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. विष्णू प्रयागजवळ झालेल्या भूस्खलनामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे दरड कोसळल्यानं बद्रीनाथमधली चारधाम यात्रा काही काळासाठी स्थगित करावी लागली होती. त्यामुळे सुमारे 15,000 भाविक बद्रीनाथमध्ये अडकले होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं 3 वर्ष पूर्ण केली आहेत. सत्तेत विराजमान झाल्यावर सरकारसमोर मोठं आव्हान होतं ते काळ्या पैशाला चाप बसवणं आणि त्यातूनच विमुद्रीकरणाचा ऐतिहासिक निर्णय सरकारनं घेतला. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
काळ्या पैशाला चाप बसावा यासाठी 8 नोव्हेंबर 2016च्या रात्री 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000च्या जुन्या नोटा चलनातून बाद करत असल्याची घोषणा केली. 26 मे 2014ला पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीतच काळ्या पैशाच्या चौकशीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली SITची स्थापना केली. परदेशात काळा पैसा ठेवणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी Black Money and Imposition of Tax Act 2015 हा कायदा अंमलात आणण्यात आला. परदेशातून मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नाचं मूल्यांकन करण्याचा नियमही लागू करण्यात आला. या नियमात विदेशातून मिळणारा पैसा लपवणं तसंच कर चुकवेगिरी केल्यास 10 वर्षांची शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. G20 आणि इतर देशांकडून काळ्या पैशाबाबतची माहिती मिळावी यासाठीही भारतानं बोलणी केली. तसंच स्विस बँकेत ठेवलेल्या काळ्या पैशाबाबत माहिती मिळण्याच्या दृष्टीनं भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंट करण्यात आली. त्याचबरोबर 1 जून 2016 ते 30 सप्टेंबर 2016 या दरम्यान उत्पन्न घोषित योजना लागू करण्यात आली होती. यातून काळा पैसा उघड करणाऱ्यांना 45% कर द्यावा लागला होता. तसंच अशा लोकांची नावंही गुप्त ठेवण्यात आली. बेहिशेबी मालमत्ता आणि काळ्या पैशाचे व्यवहार थांबावेत यासाठी सरकारनं 1 नोव्हेंबर 2016ला कायदा अंमलात आणला. स्थावर मालमत्तेत काळ्या पैशाची गुंतवणूक थांबावी यासाठी प्राप्तिकर नियमातही बदल करण्यात आले. सरकारच्या धोरणामुळे निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या काळ्या पैशालाही चाप बसला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला 3 वर्ष पूर्ण झाली आहेत. पंतप्रधानांच्या पहिल्या शपथविधी समारंभात सर्व शेजारील राष्ट्रांच्या अध्यक्षांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामुळे या शपथविधी समारंभाला एक वेगळंच आणि अभूतपूर्व स्वरूप प्राप्त झालं.
राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभाची शोभा वाढवणाऱ्या मान्यवरांमध्ये श्रीलंका आणि अफगाणिस्तानचे राष्ट्रपती तसंच नेपाळ, भूतान, मालदीव, मॉरिशसचे पंतप्रधान आणि बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या विशेष प्रतिनिधींचा सहभाग होता. मात्र पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या संपूर्ण समारंभाला एक वेगळं स्वरूप दिलं. भारताच्या नव्या परराष्ट्र धोरणात शेजारील देशांसोबतचे संबंध अधिक चांगले राहतील हेच यातून दिसून येते. तसंच पाकिस्तानसोबतचे जुने संबंध सुधारून भारत पाकिस्तान संबंध नव्यानं विकसित करण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदींची इच्छा यातून स्पष्ट होते. गेल्या अनेक दशकांपासून विविध कारणांमुळे काही शेजारील देशांसोबत भारताचे संबंध फारसे चांगले राहिले नाहीत. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेपाळ आणि भूताननंतर ज्याप्रमाणे बांगलादेश, म्यानमार, अफगाणिस्तान, श्रीलंका, चीन, इराण, कझाकिस्तान आणि मंगोलियासारख्या शेजारील देशांचा दौरा केला आणि तिथल्या राष्ट्राध्यक्षांना भारतात बोलावलं, त्यामुळे या देशांसोबतचे भारताचे संबंध अधिक चांगले व्हायला मदत झाली. हे दौरे केवळ औपचारिक नसून यातून अनेक जुने वादविवाद सोडवण्याचे मार्ग खुले झाले. बांगलादेशसोबत एकमेकांमधल्या जमिनींची अदलाबदल, सीमांना पुरापासून संरक्षण, दहशतवादी कारवायांवर नियंत्रण आणि रस्ते तसंच रेल्वे मार्ग खुले करण्यासारख्या अनेक समस्यांचं निवारण व्हायला मदत झाली. सार्क संघटनेत पाकिस्तानचं आडमुठं धोरण पाहता मोदी सरकारनं आपल्या रणनीतीत बदल करून इतर सार्क देशांसोबतचे आपले संबंध अधिक दृढ केले. लडाखमध्ये चीनी सेनेची घुसखोरी आणि अरुणाचल प्रदेशात चीनच्या घुसखोरीला मोदी सरकारनं ज्या प्रकारे प्रत्युत्तर दिलं त्यातून हेच दिसून येतंय सरकारवर दबाव टाकण्याचा काळ आता संपला आहे. दरम्यान पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना शपथग्रहण सोहळ्याचं आमंत्रण देऊन आणि सर्व राजशिष्टाचार मोडून त्यांच्या कुटुंबातल्या एका लग्न समारंभात अचानक जाऊन पाकिस्तान देखील भारतासोबतचे संबंध चांगले करण्यासाठी पावलं उचलेल अशी आशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली होती. मात्र पठाणकोट आणि उरीमधल्या हल्ल्यांमधून पाकिस्तानची खरी कमान तिथली सेना, ISI आणि दहशतवाद्यांच्या हातात असल्याचं नवाज शरीफ यांनी दाखवून दिलं. त्याच्या प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून भारत जर पाकिस्तानशी मैत्रीपूर्ण संबंध जोडण्याचा विचार करू शकतो तर दहशतवादी कारवायांना जशास तसं उत्तर देखील देऊ शकतो हेच मोदींनी दाखवून दिलंय.
शासकीय इमारतींमध्ये LED उपकरणं बसवण्याच्या प्रकल्पात पुढाकार घेणारं महाराष्ट्र पहिलं राज्य ठरलं आहे. त्यामुळे राज्याची दरवर्षी सुमारे 175 कोटी रुपयांची बचत होणार आहे. केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत इमारतींमधील ऊर्जा कार्यक्षमता या विषयावर राष्ट्रीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी या संबंधीच्या करारावर पियुष गोयल आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. देशभरातले 77 कोटी बल्ब LEDमध्ये बदलण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प सरकारनं हाती घेतला आहे. या प्रकल्पामुळे दरवर्षी देशाची 40,000 कोटी रुपयांची बचत होणार आहे. इमारतींमध्ये ऊर्जा बचतीसाठी लागणाऱ्या साधनांकरता 325 कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करण्यात येणार आहे, असं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. आज दहशतवाद विरोधी दिन. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची 1991 साली याच दिवशी हत्या करण्यात आली. तेव्हापासून देशभरात हा दिवस दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिन म्हणून पाळला जातो. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी आज सकाळी राजीव गांधी यांना श्रद्धांजली अर्पण केली. दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिनानिमित्त काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मुख्यमंत्र्यांनी यावेळी मंत्रालयातले अधिकारी, कर्मचाऱ्यांना दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी शपथ दिली. क्रिकेट. इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPL cricket स्पर्धेतला अंतिम सामना आज मुंबई इंडियन्स आणि रायझिंग पुणे सुपर जायंट्स या संघांमध्ये हैदराबाद इथं होणार आहे. स्पर्धेचं हे 10वं वर्ष असून पुण्याचा संघ पहिल्यांदाच अंतिम फेरीत दाखल झाला आहे. तर मुंबई इंडियन्स संघानं यापूर्वी 2 वेळा स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिक्षण क्षेत्रातल्या व्यावसायिकीकरणाला आळा घालण्यात शासनाचे प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात आज वस्तू आणि सेवा कर संदर्भातल्या मुख्य विधेयकावर चर्चा. संरक्षण सामग्री उत्पादनातल्या खाजगी सहभागाच्या व्याप्तीच्या धोरणाला संरक्षण संपादन परिषदेची मान्यता. दहशतवाद विरोधी दिनी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना श्रद्धांजली. आणि IPLमध्ये मुंबई इंडियन्स आणि पुणे रायझिंग सुपर जायंट्स या संघादरम्यान आज हैदराबादमध्ये अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.